मुंबई गोवा महामार्गावरती खेड तालुक्यातील एक्सेल फाटा लोटे येथे ट्रॅक्टर आणि ॲपे रिक्षाचा अपघात होऊन ॲपे चालकासहित दोन महिला जखमी झाल्या आहेत. त्यापैकी एका महिलेची प्रकृती गंभीर असून तिला उपचारार्थ कराड येथे हलवण्यात आले आहे. हा अपघात काल सायंकाळी साडेसहा वाजता घडला. याबाबत घटनास्थळावरून प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार ट्रॉली असलेला रिकामा ट्रॅक्टर चिपळूण मुंबईच्या दिशेने जात असताना एक्सेल फाटा येथील महामार्गाच्या ॲक्सेसवरून औद्योगिक वसाहतीमध्ये जाण्यासाठी वळण घेत असताना लोटे येथून चिपळूणच्या दिशेने जाणारी ॲपे रिक्षा या ट्रॅक्टरवर येऊन आदळली. यामध्ये अंजली सावंत वय सुमारे सत्तावन्न आणि सुरेखा सावंत वय सुमारे छप्पन्न या दोन महिलांसहित ॲपे चालक जखमी झाला आहे. यातील अंजली सावंत यांना कराड येथे अधिक उपचारार्थ हलवण्यात आलेले आहे. इतर दोन जखमींना नजीकच्या परशुराम रुग्णालयात उपचार घेऊन घरी सोडण्यात आले आहे. घटनास्थळावरती तात्काळ लोटे पोलीस दूरक्षेत्राचे विशाल धाडवे, विनायक येळकर तसेच महामार्ग पोलीस दाखल झाले आणि वाहतूक सुरळीत केली. अधिक तपास लोटे पोलीस दूरक्षेत्राचे कर्मचारी करत आहेत.
कळवलंय.